नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, महाराष्ट्रातील सोडा भारतातील रँकिंगनुसार ज्याला रँकिंग दिली जाते अशी रँकिंगनुसार महत्वाची 10 top 10 IIT college कोणती? 12वी नंतर तुम्हाला जर इंजिनिअरिंगमध्ये जायचं असेल तर इंजिनिअरिंग हे टॉप कॉलेजमधून केलं तर तसं पॅकेज पण मिळतं. साहजिक की आपल्याला पण अपेक्षित आहे की मला इंजिनिअरिंग केल्यानंतर चांगलं करिअर किंवा चांगल्या ठिकाणी पोस्टिंग मिळावी आणि माझं पॅकेजसुद्धा मोठं असावं. त्यासाठी महाराष्ट्रातली पण महाराष्ट्रासह भारतातली टॉप 10 कॉलेजची लिस्ट मी तुम्हाला देतोय. ह्या लिस्टबद्दल तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये कळवा. त्याच्यावरती अजून मी डिटेलमध्ये व्हिडिओ घेईल, एका एका कॉलेजची डिटेल माहिती पण तुम्हाला देईल. प्रत्येक कॉलेजला म्हणजे तुमचा नंबर लागण्यासाठी कट ऑफ किती लागतो, कॅटेगरीनुसार किती लागतो, तुम्हाला मार्क किती पाहिजे, याच्याबद्दलची पण माहिती डिटेलमध्ये तुम्हाला याच चॅनलवरती मिळणार. सो चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका. चला मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. टॉप 10 कॉलेज सांगताना निकष जे आहेत ना, निकष काय तर त्याचं पहिलं बघा NIRF ranking असतं. हे दरवर्षी रँकिंग दिलं जातं. NIRF म्हणजे काय? नॅशनल इन्स्टिट्यूशनल रँकिंग फ्रेमवर्क. म्हणजे एखाद्या इन्स्टिट्यूटला जसं आपण म्हणतो ना रँक दिली जाते किंवा नॅक कमिटी येते आणि कॉलेज ABCD फॉर्मॅटमध्ये ठरवते, A+ द्यायचं, A++ द्यायचं की B द्यायचं, ग्रेड द्यायची. तसं भारतामध्ये जेवढे IITचे कॉलेज आहे, पूर्वी बघा 7 मेजर IITचे कॉलेज होते, त्याच कॉलेजला जाण्यासाठी भारतभर स्पर्धा चालायची. तुम्हाला माहिती आहे की जी एक्झाम JEE mains आणि ॲडव्हान्स होते त्याच्यामधनं भारतातले जे IIT college आहेत त्या ठिकाणी विद्यार्थ्यांची निवड केली जाते. सो विद्यार्थी मित्रांनो, 12वी नंतर तुम्हाला जर इंजिनिअरिंग करायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही 7वी 8वी 9वी 10वीला जरी असाल तरी हा व्हिडिओ बघा आणि तुम्ही पालक म्हणून बघत असाल तर अवश्य बघा. तुम्हाला IIT बद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये किंवा या चॅनलद्वारे दिली जाणार सिरीजद्वारे. तुम्हाला अजून काही माहिती पाहिजे असेल फक्त जाऊन कमेंटमध्ये मेसेज टाका, सर आम्हाला याची माहिती पाहिजे, सर आम्हाला ही माहिती द्या, ती माहिती द्या, सगळी माहिती मी तुम्हाला देतो. सो शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. बघा कॅम्पस आणि पॅकेज नुसार याचं रँकिंग आहे की ते कॅम्पस येतं, पॅकेज तुम्हाला करोडपर्यंत आहे, 2.5 करोडपर्यंत सुरुवातीपासून पॅकेज मिळणारे काही कॉलेजेस आहेत, त्याची पण माहिती मी तुम्हाला देणार आहे. माझ्या सिरीजमध्ये सगळं येणार आहे पुढे. कोचिंग कसं आहे, हॉस्टेल्स कसे आहे आणि मेस कशी असणार आहे, एस्टॅब्लिशमेंट कधीचं आहे, याच्यानुसार याला रँकिंग दिलेली आहे. तो रँकिंग आपण बघूया. नंबर 1 कॉलेज कोणतं आहे तर नंबर 1 IIT Madras. आता ही रँकिंग जी आहे ना ही 2025ची रँकिंग आहे. NIRF ची जी रँकिंग आहे, नॅशनल इन्स्टिट्यूट रँकिंग फ्रेमवर्क, ही 2025 ची दरवर्षी दिली जाते. त्यानुसार नंबर 1 ला कोणतं आहे तर IIT Madras. कुठे आहे मद्रास? तामिळनाडूमध्ये. तुम्हाला माहिती आहे की ते IITचं मोठं हबच आहे. सो हे 1 नंबरला स्थापना 1959 साली झाली आहे. NIRF rank 1 आहे. 2 नंबरला IIT Delhi आहे, IITD म्हणतो आपण त्याला, स्थापना 1961, रँकिंग नंबर 2 आहे.
3 नंबरला iit bombay, महाराष्ट्रामधलं एकमेव आहे महाराष्ट्रामधलं जे रँकिंग 10 मध्ये येत आहे ते म्हणजे iit bombay. याच्या व्यतिरिक्त बाकीच्या IITचे इन्स्टिट्यूट कॉलेज आहे, पण महत्वाचं जे आहे ते iit bombay. IIT बॉम्बेला जर तुमचा नंबर लागला तर तुमचं पॅकेज सुरुवातीपासून 25 लाखापासून स्टार्ट होणार आहे. सो खूप चांगलं पॅकेज मिळतं. त्यात पण तुम्हाला कोणती ब्रांच मिळते, म्हणजे MSc याला आपण म्हणतो कम्प्युटरची ब्रांच मिळाली तुम्हाला तर खूपच चांगली आहे. त्यानंतर त्याच्या खालोखाल इलेक्ट्रिकलची ब्रांच आहे, त्याच्या खालोखाल सिव्हिल, मेकॅनिकल वगैरे वगैरे, त्याची डिटेल्स व्हिडिओ मी घेणार आहे पुढे. सो चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, त्याची माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवतो. किंवा तुम्हाला पाहिजे असेल काही प्रश्नांची उत्तरं तर मला कमेंटमध्ये टाका. चला, स्थापना झाली 1958 साली, NIRF rank 3 आहे. त्यानंतर 4 नंबरला iit Kanpur आहे, उत्तर प्रदेशमध्ये, स्थापना 1959 आहे अँड NIRF ची रँकिंग 4 आहे. 5 नंबरला iit Kharagpur आहे. iit Kharagpur पश्चिम बंगालमध्ये, स्थापना 1951, हे प्रथम IITचं कॉलेज आहे. त्यानंतर iit Roorkee, IITR उत्तराखंडमध्ये आहे, याची स्थापना 1847 मध्ये, IIT मध्ये रूपांतर 2001 मध्ये झालेलं आहे. त्यानंतर NIRF ची रँकिंग, याला जी रँकिंग दिली ती 5 आहे आणि याची रँकिंग 6 आहे. हा रँक फक्त तुम्ही बघून घ्या कसा आहे. त्यानंतर iit Guwahati आसाममध्ये आहे, स्थापना 1994, रँक 7 आहे. iit Hyderabad, Hyderabad तेलंगणामध्ये आहे, नंबर 8, स्थापना 2008 ची आहे. त्यानंतर iit Indore मध्य प्रदेशमध्ये, स्थापना 2009 आहे. iit Varanasi उत्तर प्रदेशमध्ये 1919ला याची स्थापना झाली, रँकिंगमध्ये मात्र हा 15 नंबरला आहे. ओके, 2012 मध्ये रूपांतर झाला आहे. सो हे टॉपचे कॉलेज आहे. याचा रँकिंग मी 14 दिलं आहे, पण हे सध्या टॉपचे कॉलेज का म्हटलं मी, याच्या ठिकाणी भेटणाऱ्या ज्या फॅसिलिटीज आहे, तुमचं काय म्हणूया आपण त्याला, इथे कॅम्पस, तिथे पॅकेज, तिथले हॉस्टेल सुविधा, तिथली टीचिंग, कोचिंग म्हणजे टीचर फॅसिलिटी, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या तर हे पहिले टॉप 10 कॉलेजेस आहेत. NIRF ची रँकिंग थोडी मागे पुढे आहे यांची, पण हे टॉप 10 कॉलेज आहे. तुम्हाला भविष्यामध्ये तुम्हाला तुमच्या पाल्याला जर IIT मधून इंजिनिअरिंग करायचं असेल तर हे टॉप कॉलेजला तुम्हाला जावं लागणार आहे. इथलं रँकिंग, इथे जाण्यासाठी तुम्हाला भारतामध्ये रँकिंग किती असावं हा प्रश्न तुमच्या मनात येत असेल, त्याचं उत्तर पुढच्या व्हिडिओमध्ये. किती मार्कांची ही JEE advance आणि JEE mains असते, त्याचं सिलेक्शन कसं होतं, काय प्रोसेस आहे, ते मी पुढच्या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहे. बाकी राहिलेल्या सगळ्या गोष्टी प्रत्येक कॉलेजबद्दलची डिटेल्स माहिती मी तुम्हाला देणार आहे. सो काळजी करू नका. तुमच्या मनातल्या प्रश्नांचं उत्तर म्हणजे हा चॅनल आहे, लगेच सबस्क्राईब करा आणि अजून काही प्रश्न असेल कमेंटमध्ये टाकून ठेवा. हे टॉप 10 कॉलेज, त्याच्या व्यतिरिक्त नवीन IIT चे कॉलेज पण अवेलेबल आहेत, जे की रँकिंगनुसार थोडे खाली आहेत. बघा, iit Gandhinagar आहे गुजरातला, iit Ropar आहे पंजाबला, iit Bhubaneswar आहे ओडिसाला, iit Jodhpur राजस्थानला आहे, iit Patna आहे बिहारला, iit Mandi आहे Himachal Pradesh, IIT Tirupati Andhra Pradesh, IIT Palakkad Kerala, IIT Bhilai Chhattisgarh, IIT Dharwad Karnataka IIT Jammu, Jammu Kashmir IIT Goa पण आहे, हे पण आहे. पण रँकिंगमध्ये टॉप 10 मी तुम्हाला सांगितले ते आहे. तिथे जर नंबर लागला भविष्यात तुमचा, तुमच्या पाल्याचा, तर तुमचं करिअर सेट आहे. सो याच्याबद्दलची डिटेल माहिती तुम्हाला मी नंतर परत देणार आहे. त्यासाठी तुम्हाला काही अडचण असला आमचा हा हेल्पलाईन नंबर 8888996116 ह्या नंबरला कॉल करू शकता आणि हा चॅनल लगेच सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून पुढची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा, आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.